Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दिल्लीगेट येथील श्री शमी गणपती युवक मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त विविध आरोग्य शिबिराचं आयोजन, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शिबिराचा शुभारंभ. अहमदनगर शहरातील दिल्ली गेटचा राजा श्री शमी गणपती युवक मंडळाच्या वतीनं यंदा गणेशोत्सवानिमित्त विविध आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यात सर्व रोग निदान शिबिर, नेत्र तपासणी, रक्त तपासणी अशा विविध शिबिरांचं आयोजन या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आले. याचा शुभारंभ शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक व आरोग्यविषयी उपक्रम दहा दिवस घेतले जातात. त्यातलाच हा उपक्रम नवव्या दिवशी संपन्न झाल्याने या शिबिराला पंचक्रोशीतील नागरिकांनी भेट देत आपल्या आरोग्याची तपासणी केली. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून तपासणी केलेल्या रुग्णांना सल्ला देण्यात आला. यावेळी राजू एनगुल, सागर देवकर, अशोक देसारडा, अनिल एनगुल, राहुल एनगुल, प्रशांत राजपुरे, ओंकार मेरगू, वैभव एनगुल, प्रथमेश राजपुरे, चेतन एनगुल, ओंकार न्यालपल्ली, दर्शन एनगुल, अथर्व मेरगू, सार्थक माण्या, ओम एनगुल, मयुरेश खरदास, प्रणव बोजा, वेद वासाल तसेच दिल्ली गेट परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.